श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ज्यांचा कुणाचा स्वामी संदेशांवर, स्वामींवर आणि स्वामींच्या चमत्कारांवर संपूर्ण विश्वास आहे, त्यांनी आताच या संदेशाला लाईक करा. आणि तुम्ही जर पहिल्यांदाच या श्री स्वामी संदेशवर स्वामींचे संदेश ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, समतोल मनासारखे कोणतेही व्रत नाही, समाधानासारखे कोणतेही सुख नाही, लोभासारखा कोणताही आजार नाही आणि दयेसारखे कोणतेही पुण्य नाही. स्वामी देव म्हणतात, बाळा, तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, आयुष्यात अनुभव येणं हे खूप गरजेचं असतं, कारण अनुभवातून तुम्ही नवीन काही शिकत असता. जेव्हा तुमच्या हातून काही चूक घडते आणि ती लवकर लक्षात देखील येते, तेव्हा अनुभव असणेही तितकेच आवश्यक आहे. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुझ्यावर खूप भरभरून प्रेम करतो आणि माझ्या आशीर्वादांचा वर्षाव करायला आज तुझ्यापर्यंत आलो आहे. तुम्हाला स्वतःला कळत नाही इतके तुमच्या मनात काय आहे ते मला कळते. तुम्ही जेव्हा मनापासून मला हाका मारता, नामस्मरणाने माझे नाम घेता, तेव्हा तेव्हा मी तुम्हाला पाहत आहे. जेव्हा तुम्ही नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसला, पण मी तुम्हाला पाहतो, कारण मी तुमच्या हृदयातच आहे. तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. सर्व काही जे तुम्हाला आज अशक्य वाटत आहे ते देखील शक्य करण्यासाठी माझे आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत.
स्वामी देव म्हणतात, सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामीपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल तर स्वामी तारतील, एकटे असाल तर सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर पुसतील. फक्त स्वामींना आर्ततेने साद घाला. जेव्हा तुम्ही आर्ततेने साद घालाल, मनापासून नामस्मरण कराल, देवाच्या चिंतनात खूप काही वेळ घालवाल, तेव्हा देव तुमच्याकडे नक्कीच येऊन तुम्हाला ते चमत्कारिक आशीर्वाद प्रदान करून तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करतील. तुमच्या मनातील त्या सर्व काही सुप्त इच्छा पूर्ण होताना तुम्ही अनुभव कराल. देवाची इच्छा आहे की तुम्ही हा संदेश संपूर्ण ऐकावा. यातील काही संकेत तुमच्यासाठीच आणि तुमच्यासाठीच आहेत, ते तुम्ही मनापासून स्वीकार करावे. देव जेव्हा कुणाला या संदेशातून काही माध्यम म्हणून त्यांना संकेत देऊ इच्छितात, तेव्हा जर ते तुम्ही आपल्या जीवनात अवलंब केलात तर तुमच्या जीवनाचे सोने झाल्याशिवाय राहणार नाही. बाळा, जेव्हा तू एकांत मनाने, शांत मनाने हा संदेश ऐकशील तेव्हा तुझ्यासाठी माझे काही संकेत येतील. ते जर तू तुझ्या जीवनात उतरवशील, त्या संकेताचा अर्थ काय आहे हे समजशील, तर तुला खूप काही जीवन जगताना सुलभता प्राप्त होईल. मला माहीत आहे की वेळ कठीण आहे, पण बाळा घाबरू नकोस. माझा आशीर्वाद निरंतर तुझ्या सोबत आहे आणि मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. देवाचा निरंतर आशीर्वाद जिथे येतो तिथे सर्व काही संकटाची होळी होते. बाळा, आताही तसेच काही होणार आहे. तुझ्याजवळचे दुःख, क्लेश, तुझ्या ज्या यातना आहेत त्या सर्व काही मी माझ्या हाताने पुसून काढत आहे. ते सर्व दुःख या क्षणापासून तुझ्यापासून लांब जायला सुरुवात होईल. जो कोणी माझा प्रिय बाळ भक्त या क्षणाला हा पवित्र दैवी संदेश ऐकत आहे त्यावर माझी निरंतर कृपादृष्टी आहे. त्याला त्याचा अनुभव देखील प्राप्त होईल. जेव्हा तुम्ही माझी प्रार्थना मनोमन करू लागता तेव्हा मी तुमच्या मनातील ते सर्व काही ओळखून तुमच्याकडे ते चमत्कारिक आशीर्वाद पाठवण्यासाठी सज्ज आहे.
तुम्ही ते घेण्यासाठी सज्ज आहात का? जर तुम्ही सज्ज असाल तर होय स्वामी, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो. तुमच्या दिशेने असे मार्ग तुम्हाला दाखवल्या जातील. इथून पुढे तुमच्यासाठी असे मार्ग उघडल्या जातील जिथून तुम्हाला सुख, समृद्धी, आनंदाची प्राप्ती होईल. जे कोणी स्वामींचे प्रिय बाळ या क्षणाला स्वामींचा हा दिव्य संदेश ऐकत आहेत त्यांनी स्वामीवर संपूर्ण विश्वास ठेवा. कधीकधी जे सुद्धा भेटलं नाही त्याची अपेक्षा तुम्ही पूर्वीच सोडली होती ते सुद्धा तुमच्या मार्गात येऊन तुम्हाला प्राप्त होईल, कारण तुम्ही स्वामींच्या मार्गावर चालत आहात, स्वामींची सेवा करत आहात, स्वामींचे नाम घेत आहात. तर काळजी करू नका, हेही दिवस सरतील. विश्वास ठेवा देवांवर, देवाच्या कार्यावर. देवाचे कार्य निरंतर तुमच्यासाठी आणि तुमच्या परिवारासाठी, कुटुंबासाठी अखंडरित्या सुरू आहे. जो कोणी स्वामींचा प्रिय बाळ स्वामीच्या दिव्य शक्तीवर विश्वास ठेवतो तेव्हा देव त्याला म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. या वाक्यावर जर तू पूर्ण विश्वास करशील आणि मी सतत तुझ्या पाठी उभा आहे तुला मदत करायला, तर हरू नकोस, पुढे चालत राहा. तुझा विश्वास जागृत ठेव, मी तुला मदतीला आहे हे विसरू नको. स्वामी म्हणतात, बाळा, हेही दिवस सरतील, माझ्यावर विश्वास ठेव, तू एकटा नाहीस, मी तुझ्या पाठीशी सतत उभा आहे तुला मदत देण्यासाठी. माझे सहाय्य तुला निरंतर पुढे नेणारे आहे. तेव्हा त्या मार्गावर पुढे चालत राहा. तुला ते आशीर्वाद, ते चमत्कार प्राप्त होताना दिसून येतील ज्याची तू कधी अपेक्षा सोडली होतीस. आता तुझ्या पुढील मार्गात चालताना तुला निरंतर चमत्कार आणि स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करणारे हे संदेश देखील प्राप्त होतील आणि तुझे भाग्य देखील खूप काही चमकवण्यात येईल. बाळा, तू माझ्या संदेशापर्यंत येऊन हा संदेश ऐकत आहे. जो कोणी स्वामींच्या मार्गात येऊन स्वामींच्या सेवा करू इच्छितो त्याला आज काही सांगू इच्छितो. सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्यांना स्वामी मार्ग दाखवणे, कारण त्याने एकदा स्वामी महाराजांचा मानलं की त्यांच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतात. आणि तो जेव्हा जेव्हा त्याच्या असलेल्या खूप काही दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही नकळत त्याच्या आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो. त्यासाठी निरंतर स्वामी सेवा करा, स्वामी सेवेकरी व्हा आणि जे दुःखी आहेत त्यांना स्वामींचा मार्ग दाखवा. यामुळे तुम्ही स्वामींचे अधिक प्रिय बाळ व्हाल. जर तुम्हाला हा विचार पटला असेल तर होय अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुमच्या सर्व काही मनोकामना पूर्ण करोत. स्वामी तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीचे दिवस देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. सगळ्यांचे कल्याण हो हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.